खिलारी I care चष्मेवाले, डॉक्टरांकडून संपूर्ण डिजिटल नेत्र तपासणी, चष्मे आणि सनग्लासेस 295 रुपयांपासून सुरू. पत्ता शॉप नंबर 1, जोशी प्लाझा इमारत, संगमनेर बस स्टँडच्या बाजूला, संगमनेर. 02425 223452, 8956 333 888. संगमनेर तालुक्यातील प्रसिद्ध असलेले वाघापूरचे गणपती आता संपूर्ण जिल्ह्यातच नव्हे तर ते आता पेणच्या बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी पोहोचलेत. संगमनेर तालुक्यामधील वाघापूरचे गणपती बाप्पा आता प्रत्येक भाविक भक्ताच्या घराघरामध्ये पोहोचलेत. अतिशय सुंदर, सुबक आणि मनमोहक गणपती मूर्ती असून 1 फुटापासून ते 15 फुटापर्यंत गणेश मूर्ती विक्रीसाठी या ठिकाणी आहेत. संगमनेर तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाघापूरच्या गणेश मूर्तींना मोठी मागणी आहे. सरकारनं आता या गणपती मूर्ती बनवण्याच्या लघु उद्योगाला आर्थिक सहकार्य करण्याची गरज असून ग्रामीण भागातही गणपती मूर्ती बनवण्याची कला चांगल्या प्रकारे जोपासली जात असून इको फ्रेंडली शाडूच्या गणपतींना आता ग्रामीण भागात मोठी मागणी आली आहे. संगमनेर तालुक्यामधील वाघापूर या छोट्याशा गावातून इको फ्रेंडली गणपतीलाही मोठी मागणी असल्याचं मूर्तिकार आणि या लघुउद्योगाचे संचालक संदीप जोर्वेकर यांनी सांगितलं.
आता हे मूर्ती विठू माऊली, जी आपल्या विठू माऊली मालिका चालू आहे, जसं दरवर्षीप्रमाणे जय मल्हार आला, त्याच्यानंतर बाजीराव आला, असे त्या पद्धतीने या वर्षीचं हे महत्त्वाचं आकर्षण आहे. त्याचबरोबर इतर नवीन नवीन डिझाईन असतात, लालबागमध्ये असतात, हे असतात. तर हे आपला कारखाना, आपला वाघापूर गाव या गणपतीसाठी एक प्रकारे प्रसिद्ध झालेला आहे. जे लोक समजा म्हणतात पेण किंवा नगर, पुणा, तर बाहेरील लोक नाशिक, पुणा, मुंबई, इगतपुरी, घोटी इथले लोक इथं मूर्ती नेण्यासाठी येतात. त्याच्यामुळं एक प्रकारे बाबा असं पेनच पाहिजे लोकांना सुबक मूर्त्यांसाठी, सुंदर मूर्त्यांसाठी. तसं आता त्यातला काही भाग राहिलेला नाही आहे. आपल्यासारख्या खेडोपाड्यात सुद्धा व्यवस्थित गणेश मूर्ती आता लोकांना भेटतात ते.
तर पर्यावरण संवर्धनासाठी काय आता नवीन शाडूच्या मूर्ती काय?
आता पर्यावरण संवर्धनासाठी इको फ्रेंडली म्हणून शाडू मातीच्या मूर्त्या आपण बनवलेल्या आहेत. पण त्या मूर्त्यांना जनतेचा असा म्हणावा असा प्रतिसाद भेटत नाहीये. तर लोकांनी त्या गोष्टी का पण लक्ष दिलं पाहिजे. आता ही मूर्त सुंदर भेटते, सुबक भेटते, पण पर्यावरणासाठी आपल्याला ते गरजेचं आहे. शाडूचे
वाढत्या महागाईचा काही फटका तुम्हाला जाणवलाय का?
वाढत्या महागाईचा असं आहे, आता GST जरी सरकारने आता सध्या माफ केलेली आहे, पण जे आम्ही कच्चा माल जो खरेदी करतो तो साधारण डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये कच्चा माल खरेदी करतो. त्याच्यामुळं आम्हाला जो चार्ज टॅक्स पडला तो पडलाच. त्याच्यामुळं GST आता जरी माफ झाला तरी त्याचा गणेश मूर्तीच्या किमती म्हणजे कमी होतील किंवा काय असा फरक पडणार नाही शक्यतो.
अतिशय सुंदर मूर्ती, आकर्षक रंगसंगती, कल्पक डिझाईन, गणेश मूर्तीमधील जिवंतपणा, पांडुरंगाच्या वेशातील गणपती, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती, मनमोहक मूर्ती, लालबागचा राजा, गरुडासनावर विराजमान झालेल्या गणेश मूर्ती या वर्षीचं विशेष आकर्षण ठरलेत. तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यामध्ये देखील वाघापूरचं नाव हे सुंदर, सुबक आणि माफक दरामध्ये गणेश मूर्ती विक्रीसाठी प्रसिद्ध आहे.
बाळासाहेब जोरकर आणि त्यांचे चिरंजीव संदीप जोरकर यांनी जो मूर्ती बनवण्याचा जो कारखाना आमच्या गावात 2-3 पिढ्यांपासून आमच्या गावामध्ये तो चालू आहे. अतिशय सुंदर असे गणपती ते बनवतात. यावर्षी त्यांनी नवीन नवीन मॉडेलचे गणपती या ठिकाणी बनवलेले आहेत. त्याचप्रमाणे आमच्या गावाचं एक नाव मोठं, आमच्या तालुक्यामध्ये ह्या गावाचं गणपती कलाकार म्हणून मोठं नाव आहे. आणि विशेष म्हणजे आमचे सर्व पाहुणे रावळे म्हणजे आमच्या गावातून ज्या मुली बाहेरगावी गेल्यात ते सुद्धा या ठिकाणी गणपती खरेदी करण्यासाठी येत असतात. एक मोठं आमच्या गावाचं नाव यांनी प्रगतीपथावर नेलं, त्याबद्दल मी जोरेकर बंधूंचे आभार मानतो. आणि तसेच माझी दुसरी एक सूचना आहे की या कलाकारांना शासनाने काहीतरी मदत द्यावी, त्याच्यासाठी आम्ही पाठपुरावा करत आहे.
जोर्वेकर बंधूंचं गणपती हे संपूर्ण जिल्ह्यामध्ये विक्रीसाठी उपलब्ध असून मुंबई, पुणे, नाशिक, नगर, कल्याण, ठाणे या ठिकाणावरून गणपती मूर्तींची मोठी मागणी असते. संजय गोपाळेसह अमोल मतकर, C news Marathi, Sangamner.